हाय गाईस, तर आताच मी शाळेतून आलो आणि मला खूप आंबा खाण्याची इच्छा झाली होती, पाड खाण्याची. तर आता आंब्याला जाऊन बघूयात काही आहे का नाही. इथे एक होती, कुठे गेली? नाही, पाड नाही झाला आणखी तिचा. दुसरी बघूयात. देखा आंबा. बापरे, आई इकडे लवकर, आई आई इकडे.
काय झालं? काय आहे?
हे बघ इथे केवढी मोठं पाड सापडलाय बघ.
हा, मस्त मस्त आहे.
तर गाईज हे बघा किती मोठा पाड आहे.
आपलं हुकलं गड्या.
तोंडात पाणी सुटलंय बघ. चला तर गाईज आता आपण आंबा कट करणार आहोत आणि आता मी आंबा धुवून घेणार आहे. जल्दी बोल तेरी आखिर ख्वाहिश क्या है, वरना मैं तुझे काट डालूंगा. कुछ कुछ बोलना रहा है, मैं काटने वाला हूँ. कितना रसीला है. तुम्ही स्लाइस सारखं कापू राहिला. अरे स्लाइस <laughs> अशी कशी स्लाइस झाली?
मग ते दुसरी तशीच निघाल कापल्यावर आंबट.
थोडी कोय निघली बघा, खूप गोड आहे. मी शाळेचा युनिफॉर्म राहिलो आता. असं दिसत बघ.
पहिली लहानपणी.
तर आता मी पोंगा खाऊ राहिलो. हे आत्ताच आम्ही तळलेले आहेत, गरम गरम आहेत. आणि आज बटाट्याची भाजी बनणार आहे वाटतं. तर मित्रांनो आजचा आहे डे टू आणि आता मी करू राहिलो अभ्यास. मी दररोज सर व्लॉग बनवू नाही शकत, तर आपले मिनी व्लॉग दररोज येतात आणि आपला जो मोठा व्लॉग असतो तो शनिवारी आणि रविवार येतो, तो पण मिक्स येतो. रविवारचा दिवस तर सुट्टीचा असतो, पण आज दिवसभर मी सगळे झाडच लावून टाकलेले आहेत. आणि हे झाड टॉमीने उपटून टाकलं आणि इतक्या मुश्किलीनं परत लावलं आणि ते रोपले आता. आणि तुम्हाला दाखवतो आणखीन झाडे. हे आहे, ही लिंबूनी मी पाच जून पर्यावरण दिवशी लावली होती. हा आहे गवती चहा, हा मी परवा दिवशीच लावला आहे. आणि आणि ह्या यामध्ये कोया लावल्या आहे, ह्या कालच लावल्या आहे मी, तीन कोया लावल्या आहेत. तर तुम्ही पण माझ्यासारखे झाडं लावत राहा.
आता फक्त टॉमीपासून हे झाडं सुरक्षित ठेवावं लागणार आहे. आणि अख्खा जून महिना संपत आलेला आहे आणि आणखीन पण पावसाचा तपास नाही आहे. आता मी आणखीन एक झाड लावलं होतं संत्र्याचं. आता मी त्याला पाणी टाकायला चाललेलो आहे. हे बघा, हे आहे संत्र्याचं झाड. पानं बघा त्याचे. आता याला पाणी टाकून घेतलेलं आहे. इकडं काही झाडे आणखीन. आणि हे गोकर्ण आहे, याची फुलं बघा किती छान आहेत, बघू शकता तुम्ही. आणि जर आणखी पाऊस आला असता नाही तर सगळीकडे गोकर्णाची वेल आली असती, पाय ठेवायला जागा नसते राहिली. पण पाऊस नाही आल्यामुळं गोकर्णाची झाडं मोठे नाही झाली. आणि बघा आता टॉमी कसा बसला इथं त्याचा. आणि टॉमी आमच्या इथे भाकर खातो आणि दुसऱ्याच्या दारात बसून त्यांचे राखण करतो. आणि हे महाशय बघा, यांना त्यांच्या संगतीचं.